हो.
हां. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गिरीश चंदने, वॉटर कंडिशनर तंत्रज्ञ, खारघर, नवी मुंबई. गेल्या 15 वर्षापासून मी वॉटर कंडिशनर क्षेत्रामध्ये काम करतोय. तर बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांकडे जाण्याचा योग येतो आणि अशाच पद्धतीने आपण आज आलो आहे श्री संदीप सूर्यवंशी, गावाचं नाव खालपमध्ये यांच्याकडे आलेलो आहे.
खालप.
तर यांच्या शेतीची कथा अशी आहे की यांच्याकडे साधारणपणे 1996ला वडिलांनी विहीर खणली. 1996पासून 2010-11पर्यंत विहिरीचं पाणी चांगलं होतं. चांगलं होतं म्हणजे बऱ्यापैकी चांगलं होतं, गोड होतं, आजच्यासारखे प्रश्न नव्हते. मग काहीतरी त्यांच्या क्रशर वगैरे असं काहीतरी झालं आणि तिकडून ते पाणी खराब व्हायला सुरुवात झाली. तर 2011 नंतर यांच्या शेतीचे पूर्णपणे म्हणजे पूर्वी जर कन्याकुमारी होती तर आता जम्मू काश्मीर झाला, अशी उलटी परिस्थिती निर्माण झाली. इतकं भयानक परिस्थिती झाली. मग त्या ह्याच्यात ना त्यांनी ते सगळे प्रश्न काय भोगले ते आपण आता त्यांना विचारूया. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे साधारणपणे एक 7 ते 8 महिन्यापासून त्यांनी Autofill water conditioner वापरलं, त्याचा अनुभव काय आहे तो आपण विचारूया. तर संदीप भाऊ, आपण सुरू करू की तुम्ही ते मला उपटून दाखवत होता, तर ते जरा दाखवा की तुम्ही म्हणता त्याप्रमाणे त्याला काय हे केलेलं आहे.
सर, पहिले अशी कधी मुळी नव्हती, कधी अशी माती यायची नाही कधी,
हां, हां,
झटकून दाखवा.
आणि असे मान बनायची नाही.
झटकावून.
हा बघा, असू दे, असू दे. हे बघा, मुळ्या इतक्या घट्ट झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. हा बघा,
आणि लसूणला कंटिन्यू करपा होता,
हा लसूणवरती करपा होता, तो करपा अजिबात आलेला नाही.
अजिबात नाही.
हा बघा,
ग्रोथ चांगले आहे.
पूर्ण पातोळा यायची.
आणि हा मुळ्यांचा पुन्हा एकदम क्लोजअप फोटो घ्या. हा घ्या, हा मुळ्यांचा फोटो एकदम क्लोजअप घ्या. हो, ते लांब व्हिडिओ होते, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तर हे झालं. त्याच्यानंतर इकडे माती प्रचंड भुसभुशीत झालेली आहे आता.
हो, मातीमध्ये मऊ पण आलेला आहे.
हा, मातीमध्ये पूर्ण मऊ पण आलेला आहे. तर हाताने करून दाखवा. हा बघा, प्रवाहाचा हात आहे. आणखी संदीप भाऊ, मग साधारणपणे 7 महिने वॉटर कंडिशनर वापरल्यानंतर ना आता तुम्हाला तुम्ही यांना सांगितलं ते एकदम बरोबर होतं की 6 महिने मी सगळं पहिले बघतो आणि मगच तुम्हाला फीडबॅक देतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
मग आता साधारणपणे तुम्ही तुमचे पूर्वीचे प्रश्न सांगा आणि तुम्ही आत्ताचे प्रश्न सांगा, म्हणजे पूर्वी काय काय प्रश्न होते. आणि हा व्हिडिओ मुद्दाम अहिराणी भाषेतच करा त्याच्यामध्ये, कारण मी जरी मराठी बोलत असलो तरी आपला जो सगळा शेतकरी वर्ग आहे हा अहिराणी भाषेचाच आहे. सांगा.
पहिले असं होतं की कांदा लागवड काही तो डायरेक्ट करपाच आहे, निन्नी वगैरे गोलावर मागलं ना करपाच आहे. मग पर्याय म्हणजे 7-8 वर्ष खूप परेशान होतो की मला काय कळेच ना काय करावं काय नाही. मी पाईपलाईन पाणी बदली पाय, हे करी पाय, ते करी, काहीच फरक पडेना.
पूर्ण खाद्य टाका.
शेवट मला विलास भाऊ भेटना, विलास भाऊ अशा अशा प्रेशन मांडा म्हणतो, बाबा अशा अशा प्रकारचे तुला कसं काय रिपोर्ट, म्हणजे चांगला रिपोर्ट बरं म्हणतो, मनाकडे बसाड येतो म्हणतात. बसाडा ते जूनमा बसाडल्यानंतर 10-15 जेव्हा टमाटा खूप मोठा बदल वाटला. टमाटानं पीक खूप भारी होणं, गावात सर्वात टमाटा असले व्हायरस होणार खराब जात, पण आपला टमाटा व्हायरस हे होणंच नाही, होणंच नाही. आपण तेव्हा मी उळे टाका, उळ्याला रोपले चांगल्यापैकी मुळी होणी, उळ्याले काय अशा शेंडा जळलेला आहे. या वर्षी उळ्यांना शेंडा जळला नाही, कांदाना शेंडा जळला नाही, पाणीमा खूप मोठा बदल जाया. आणि घरात पाणी पण प्यावायला गोड लागा लागत. जे आम्ही फिल्टर पाणी पिऊत त्या पाणी प्यावा, त्या पाणी प्यावा खूप मोठा बदल आहे. जसे गिरणांना पाणी गोड लागत तसे आमच्या घरात पाणी गोड लागत प्यावाले. आणि वापराले बाईसले म्हणजे हसू येस की साबणनी पेटी महिन्याले 1.5 महिना लागते, आता 3 महिना 4 महिना पुरे ती पेटी 4 महिना तो खर्च वाचना आमना.
बापरे.
तो साबणा खर्च वाचना. आणि जे शेवाळाचा हळा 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 शेवाळा आहे, पाणी आहे, ते ढोरं पियत ना, ते शेवाळ निळं होतं. ते शेवाळा आम्ही आठवड्यातून धुत तरी निळं शेवाळ आहे. आणि आता महिनाभर धुतो नाही, शेवाळा आल्यानंतर ते लालसर किंवा काळसर पडत, म्हणजे जळेल शेवाळा असते.
म्हणजे शेवाळचा प्रश्न पण निकाल निघाला.
हा, तो पण गेला आमचा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तो पण गेला तेव्हा.
हसू आटे.
बाकी काही नाही, हाच मोठा प्रश्न होता आपला की पाणी ना.
बरोबर आहे.
मी विलास बोले सांगत होतं की भाऊ, मी फेब्रुवारी एंडिंगला किंवा मार्च ना पहिला हप्ता तुला चांगला रिपोर्ट दिसतो की कशावर आम्हाला रिपोर्ट. मी
जो काही आहे रिपोर्ट नाही रिपोर्ट जो असेल तो तुला मार्चमध्ये देईन मी त्याच्यामध्ये.
मार्च हे त्याला सांगितलं, त्याला सांगत होतो मी असं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण मुळीमध्ये मी म्हणजे कुठलाच दुकानदार असो, कुठं कोणी असो, मी कुठलाही युमिक वापर नाही, कुठलंही खाद्य वापर नाही.
त्याच्यामध्ये.
सर्व कांदा जेवढं मटेरियल पडेल होतं आज जमिनात तेवढं आज उचली गेल या मशीनमुळे. मी कांदाले कुठलाही काही खाद्य वापर नाही आणि कुठलाही स्प्रे घेता नाही. मोकळं सांगत बोलले पटो अगरा पटो, आपली काही जाहिरात नाही, आपला काही व्हिडिओ नाही, हे मी मोकळं सर तुम्ही सांगत.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. हा मातीचा भुसभुशीतपणा पण दाखवूया इकडे ह्याच्यामध्ये. हा बघा, हा बघा. आता इकडे ही जी माती आहे ना ही थोडी कडक आली. याचं कारण असं आहे, हे सगळे क्षार आहेत ना ते जमिनीतनं वरती येतात आणि त्या मातीला थोडंसं कडक पडतं, पण ती पण एकदम ठिसूळ आहे ह्याच्यामध्ये बघा ह्याच्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर. ठीक आहे.
आणि हा जो आहे इथे इथं तो वापसा आला, हा बघा, हा तर एकदम हे आहे,
चिपकत नाही हाताला, अजिबात चिपकत नाही.
चिटकत नाही आतमध्ये त्याच्यामध्ये. बरोबर आहे.
पहिले चिपकत होती, गोळा बनत होता.
इतकं सुंदर त्याच्यामध्ये हे आलेलं आहे त्यामध्ये. आणि तुम्ही याचं काहीतरी सांगत होतात की ह्याचं पहिले हे केलं की तुम्हाला हा हम्म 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 हा
पान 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 पहिले असं असं होतं सर, पान असं कडक राहायचं, पानाची ग्रोथ पकडायची नाही. नाही तेव्हा आता याला एकच स्प्रे झालेला आहे. आज 14-15 दिवस झालेले.
बरोबर आहे,
आता पहिले असं पान पकडलं का डायरेक्ट वाळलं असं. आता मी काय केलं, पूर्ण वाळून टाकलं आणि आता पूर्ण ओपन करतो तर याच्यात कुठलाही असे कडकपणा नाही, पूर्ण कुठे मुडलेलं नाही, तडे नाही, काहीच नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे पानामध्ये लवचिकपणा जास्त आहे ह्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे. पाण्याला लवचिकता आली. हम्म
पानाला लवचिकता आली आणि पानामध्ये पण ग्रोथ आहे, चमक आहे.
हम्म
आणि याला अजून कुठलंही लिक्विड आणि फवारणी एकच झालेली याच्यात.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे.
एक खरबूज आहे लायलपूर, ते तिकडचं कुंदन आहे.
हम्म हा
आणि आता एक खरबूजचा तो प्लॉट चालू आहे.
बरोबर आहे.